लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे दोन मेळावे रविवारी मुंबई आणि ठाण्यात पार पडणार आहे कल्याणमध्ये अजित पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा असेल तर मुंबईच्या षणमुखानंद हॉल येथे अजित पवार गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने मोठी जय्यत तयारी या संपूर्ण परिसरात करण्यात आलेली आहे मोठी बॅनरबाजी देखील केल्याचं दिसून येत आहे घड्या तेच वेळ नवी या घोष वाक्य देत हा मेळावा जाहीर करण्यात आलेला आहे आणि आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने अजित पवार गटाच्या सगळ्याच नेत्यांचे बॅनर इथे लावण्यात आलेले आहेत ला एक बॅनरवरील एक चेहरा अतिशय प्राकर्षाने जाणवतोय तो म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार नवाब मलिक यांचा अगदी काही महिन्यापूर्वी त्यांची जेलमधून सुटका झालेली होती आणि त्यानंतर जेव्हा हिवाळी हिवाळी अधिवेशनामध्ये नवाब मलिक यांची एंट्री झाली आणि ते जेव्हा अजित पवार गटासोबत बसले तेव्हा मोठा वाद निर्माण झाला होता स्वतः भाजपने देखील त्यावरती आक्षेप घेतला होता आणि त्यानंतर नवाब मलिक यांना अधिवेशनातून काढता पाय घ्यावा लागला होता आणि त्याच नवाब मलिक यांचे फोटो हे जवळजवळ जो सगळ्याच बॅनरमध्ये लागल्याचं दिसून येतं आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन मेळावे आज पार पडणार आहेत आणि त्याची जय्यत तयारी ही करण्यात आलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे जवळजवळ जो सगळेच नेते आज या मेळाव्याला उपस्थित राहतील राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबईमध्ये फारशी ताकद नाहीये मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर जास्तीत जास्त कार्यकर्ते कसे आपल्या बाजून येतील आणि त्या अनुषंगाने अजित पवार हे कार्यकर्त्यांना कशी साथ घालतात हे पाहणं कुलकर्णी मुंबई देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका